अ, महाविद्यालयांमध्ये शिकत असताना अ, तुमच्या आठवणीमध्ये तुम्ही एकदा ताज हॉटेलला सगळ्यांना जेवायला, म्हणजे ज्यावेळेस घरची परिस्थिती नसताना पण जसं तुम्ही मगाशी म्हटलात की स्वप्न मोठी बघायची, मग त्याबद्दलचा काय किस्सा आहे?
नाही, आता कधी कधी आपण परिस्थितीनुसार आपल्या स्वतःशी प्रामाणिक वागतो. त्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे ताजचं नाव ऐकून होतो, पण खिशात पैसे तर नाही ना. ताजमध्ये जायचं का, तिथं चहा पंचवीस रुपयाला त्यावेळेला होता, आता तो तीनशे चारशे रुपयाला असेल. आणि आपल्या तर चारण्याचा चहासुद्धा प्यायची पंचायत होती आणि पंचवीस रुपयात चहा आपण कसं पिणार.
हां.
मग म्हटलं आम्ही आम्ही चार पाच मित्र होतो, म्हटलं आज आपण जेवायला पाहिजे ताज हॉटेलमध्ये, पण कोणाकडं फुटकी कवडी नव्हती, जायचं कसं. मग आम्ही आपलं ताजमध्ये शिरलो आतमध्ये, तिथं पाहिलं एक रिसेप्शन चालू होतं. मग रिसेप्शन म्हटलं चला रिसेप्शन जाऊ. आम्ही आपल्या रिसेप्शनला गेलो, तिथं रिकामी पाकिट असतात त्यात कागद घातला <laughs> आणि त्या स्टेजवर जाऊन त्या नवरा नवरदेव असेल त्याला कागद रिकामं पाकिट दिला आणि जेवलो जेव मस्तपैकी बाहेर आलो. मला इच्छा तर पूर्ण झाली ना ताजमध्ये जेवणाची, कशी का होईना. म्हणजे आपल्या मनात जर काही इच्छा आली तर ती पूर्ण व्हाय करायला हवी, हा त्या मागचा हेतू होता. तो आनंद वेगळाच होता त्या काळाचा.
हा अ, हाच जो किस्सा आहे ना तो थ्री इडियटमध्ये आमिर खान पण असंच जातो, पण तो पकडला जातो.
हां हां आम्ही नाही पकडले गेलो.
तर तुम्ही पकडले गेले नाही ना?
तेवढी हुशारी बाळगायची ना, कारण कपडे वगैरे तसे असले पाहिजे, कारण कपडे जर बरोबर नसते त्यांनी लागली हात धरून बाहेर काढला तरी कोण आहे तू म्हणून.